दिल्लीपुढे झुकणार नाही म्हणणारे आता झुकलेत, उद्धव ठाकरे यांच्यावर देवेंद्र फडणवीसांचा टोला. उद्धव ठाकरे जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा त्यांना पहिल्या रांगेत मान होता. मात्र आता काँग्रेससोबत गेल्यामुळे त्यांची दिल्लीतील अवस्था बिकट झाली आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस प्रसारमाध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना म्हटले की, दिल्लीपुढे झुकणार नाही असं ठामपणे सांगणारे उद्धव ठाकरे आता दिल्लीपुढे झुकलेले दिसत आहेत. फडणवीसांनी सूचक शब्दात म्हटले की, उद्धव ठाकरे यांची आता ना काँग्रेसमध्ये नीट गती आहे ना दिल्लीत त्यांना आदराने बघितलं जात आहे. ते स्वतःहून दिल्लीपुढे झुकायला लागलेत. फडणवीसांच्या या वक्तव्यावर शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया उमटते आणि उद्धव ठाकरे यांचा काय प्रतिसाद येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी मागे बसवण्यात आलेलं होतं, त्याच्यावर पाचव्या रांगेत बसवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावर भाजपनं सुद्धा जोरदार टीका केली आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना तिथे बसवणं?
अर्थात भाजप सोबत युती असताना त्यांना मान मिळायचं, मधली जागा
भाजपसोबत असताना ते मोठा भाऊ होते.
असं आहे की आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले.
मिळायची, मातोश्रीला मान मिळायचं.
त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही, दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही. पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.